पोटावरची चरबी ही महिला असो की पुरुष कुणासाठीही चांगली दिसत नाही. आपली पर्सनॅलिटी बेढप दिसते, आपल्या चालण्याची वागण्याची पद्धत बदलते, इवन आपल्या आपला जो स्पाईन आहे, पाठीचा कणा आहे, त्याचंसुद्धा स्ट्रक्चर बदलतं. हे झालं दिसण्याचं, पण तसंही पोटावरची चरबी ही आरोग्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा चांगली नाही आहे. Diabetes, B P, heart problem अशा बऱ्याचशा आजारांना ती आमंत्रण देते. त्यामुळं पोटावरची चरबी कमी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की फक्त डाएट प्लॅननी आपण पोटावरची चरबी कशी कमी करू शकतो. नमस्कार, मी Dr.Sonal Patil, मी एक होमिओपॅथी तज्ज्ञ आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बिना एक्सरसाइज करता किंवा फक्त डाएटनी आपण पोटावरची चरबी कशी कमी करू शकतो. तर डाएट हा आपल्या ओव्हरऑल चरबी कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शंभर टक्क्यांमधनं ऐंशी टक्के आपलं जे वजन आहे किंवा आपली पोटावरची चरबी आहे ती ऐंशी टक्के ही आपल्या डाएटनीच कमी होते. वीस टक्के भाग हा एक्सरसाइजचा असतो. एक्सरसाइज ही तेवढीच महत्त्वाची आहे, पण आधी आपण <clears throat> वजन कमी करून जर एक्सरसाइजकडे वळालो तर आपल्याला एक्सरसाइज करताना पण हलकेपणा जाणवतो आणि एक्सरसाइज पण चांगली होते. आपण आधी पूर्ण दिवसभराचा डाएट समजून घेऊयात की आपण कुठल्या वेळेला काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा आपण सकाळी उठतो तर उपाशीपोटी एक ग्लासभर पाणी, शक्य तेवढं, म्हणजे ज्याला जशी तहान असेल तसं पाणी घेणं. कंपल्सरी नाही आहे की एक लिटर पाणी घ्यायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. जसं जमेल, म्हणजे जसं वाटेल किंवा जसं आपल्याला तहान असेल तसं पाणी प्यायचं आहे. कंपल्सरी नाही आहे की आपण गरमच पाणी प्यायचं आहे किंवा कोमटच प्यायचं आहे. साधं पाणी जरी पिलं तरी चालतंय. त्यानंतर रात्री भिजवलेले चार बदाम सोलून बारीक चावून खायचे आणि चार भिजवलेले काळे मनुके हे चावून बारीक चावून खायचे. त्यानंतर चहा आणि कॉफी जर कुणाला सवय असेल प्यायची तर चहा हा बिना साखरेचा किंवा अगदी कमी साखरेचा घ्यायचा आहे. कॉफीसुद्धा अगदी कमी साखरेची किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, ब्लॅक टी घेऊ शकता, that is the best. आपण नाश्ताकडे वळूयात. पहिला जो आपला नाश्ता आहे तो ऑब्वियसली खूप प्रोटीनयुक्त पौष्टिक असा असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दिवसभराची एनर्जी त्या ब्रेकफास्टमधनं मिळाली पाहिजे आणि थकवा नाही आला पाहिजे. तर आपण ब्रेकफास्टमध्ये एक sprout chat मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर प्रोटीन्स असलेली ही sprout chat तुम्हाला दिवसभर खूप सारी एनर्जी देईल आणि तुमचं फॅट कमी करेल. पण नाश्ता ज्या वेळेला घ्यायचा आहे की तुम्हाला खूप भूक लागलेली असेल, भूक नसेल तर नाश्ता तुम्ही स्किप करू शकता. sprout chat बनवण्यासाठी आपण घेणार आहोत उकडलेले चणे किंवा उकडलेले छोले, त्यामध्ये बारीक चिरलेला उकडलेला बटाटा, ज्या काही भाज्या आपल्या घरामध्ये असतील, बारीक चिरलेली काकडी, टोमॅटो, गाजर, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं एकत्र करून त्यामध्ये आपण काळं मीठ, थोडा चाट मसाला, पुदिन्याची चटणी असेल ती घालू शकतो किंवा चिंचेची चटणी असेल ती घालू शकतो. थोडे आपण उकडलेले शेंगदाणे घ्यायचे, ते त्याच्यामध्ये घालाय टाकायचे. हे सगळं मिश्रण मिक्स करून बाउल भरून पोट भरून हे आपण सकाळी नाश्त्यामध्ये जर खाल्लं तर आपल्याला भरपूर एनर्जी याच्यामधनं मिळते. पुढं आपण वळूयात लंचकडे. तर लंच हे पुन्हा एकदा जेव्हा आपल्याला भूक असेल आपण तेव्हाच घ्यायचं आहे. लंचमध्ये आपल्याला एक वाटी डाळ, आलटून पालटून आपण कुठलीही डाळ वापरू शकतो, तुरीची, मुगाची, उडदाची, मिक्स डाळीची पण आपण डाळ घेऊ शकतो. एक वाटीभर डाळ घ्यायची आहे, अर्धी भाकरी घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक वाटी ताक किंवा दही दोघांपैकी एक हे आपल्या लंचमध्ये पाहिजे. आणि एक कुठली पण भाजी, पालेभाजी असू दे, फळभाजी असू दे, कुठली पण एक भाजी. तर ह्याच्यामध्ये प्रमाण असं असणार आहे की भाज्या, ताक, डाळ जे काय आपण खाणार आहोत ते जास्त प्रमाणात आणि भाकरीचं प्रमाण आपण कमी ठेवलेलं आहे, जेणेकरून आपलं पोट तीन पाव भरलेलं पाहिजे आणि एक पाव रिकामा पाहिजे. म्हणजे आपल्याला खूप तडस लागेपर्यंत किंवा खूप गच्च भरेपर्यंत जेवायचं नाही आहे, थोडंसं पावभाग आपला पोटाचा रिकामा पाहिजे, जेणेकरून आपल्याला जेवणानंतर झोप येणार नाही किंवा जड वाटणार नाही. हे झालं लंचमध्ये. दुपारच्या स्नॅक्सचा जो टाईम असतो साधारण चार ते पाचच्या दरम्यान, त्या दरम्यान आपल्याला काही खायचं नाही आहे, मंचिंग करायचं नाही आहे, चहा कॉफी काही घ्यायचं नाही आहे. खूप वाटलं की भूक लागली तर तुम्ही थोडेसे चुरमुरे, एक मुठभर फुटाणे किंवा मुठभर शेंगदाणे, खारे शेंगदाणे हे खाऊ शकता. संध्याकाळच्या डिनरबद्दल खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की संध्याकाळचं डिनर हे तुमचं शार्प सिक्स थर्टीला व्हायला पाहिजे. सनसेटच्या आधी सहा ते साडेसहाच्या दरम्यान जर डिनर झालं त्याचे फायदे असे आहेत की एकतर डिनर झाल्यानंतर झोपण्याच्या वेळेपर्यंत बराचसा वेळ जातो, त्यामध्ये आपलं पोट रिकामं होतं. पोट म्हणजे जठरामधनं आपलं जेवण पुढं इंटेस्टाईनकडे ढकललं जातं आणि आपल्याला झोप चांगली लागते. त्यानंतर आपल्याला ॲसिडिटी होत नाही. रात्रभर झोप चांगली झाल्यामुळे आपलं पोट नीट साफ होतं. रात्रभरामध्ये जे आपल्या पचनशक्तीचे जे काही मेंटेनन्सचं काम चालू असतं किंवा कचरा बाहेर काढण्याचं जे काम चालू असतं ते व्यवस्थित होतं. सकाळी उठून पोट साफ होतं आणि तुम्हाला फ्रेश वाटतं. तर हे सगळं जे आहे हे सगळं तुमच्या डिनरवरती डिपेंड आहे. तर डिनरमध्ये काय खायचं आहे, तर डिनरमध्ये आपण सूप घ्यायचं आहे. पुन्हा आपण अर्धी भाकरी किंवा एक चपाती खाऊ शकतो, पालेभाजीची भाजी खाऊ शकतो, मिक्स डाळीची खिचडी खाऊ शकतो. तर खिचडी बनवताना त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून डाळ घालून घ्यायची, तांदूळ कमी प्रमाणात ठेवायचा आहे. भरपूर सारं सॅलड, एक वाटी भरून सॅलड आपण जेवणाच्या आधीच खायचं आहे, जेणेकरून चपाती किंवा खिचडी जे काही खाणार आहोत ते आपल्याला कमी खाता येईल. झोपताना जर तुम्हाला भूक लागली तर अजिबात खायचं नाही आहे, कुठलंच सॉलिड फूड रात्री झोपताना खायचं नाही आहे. रात्री झोपताना जर आपण खाऊन झोपलो तर पचन व्यवस्थित होत नाही आणि त्याचं फॅट तयार होतं, मेद मद मेद तयार होतो आणि आपल्याला सकाळी उठल्यावरती अजिबात फ्रेश वाटत नाही, जडपणा जाणवतो, आपले डोळे उघडत नाही, लिथार्जिक फील होतं, दिवसभर आपल्याला अनरिफ्रेशिंग फील होतं. त्यामुळे रात्रीचं जेवण हे जितक्या शक्य तेवढ्या लवकर घेणं खूप गरजेचं आहे. याच्यासोबत ह्या डाएटसोबत तुम्ही जर व्यायाम केला तर फारच लवकर तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील. व्यायामासाठी मी वरती एक लिंक देते. तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी कुठ कुठ कुठले कुठले व्यायाम करायचे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, ते तुम्ही करू शकता. आणि हा जर डाएट तुम्ही एकवीस दिवस खरंच स्ट्रिक्टली फॉलो केला तर शंभर टक्के तुम्हाला फरक जाणवेल. तर आजचा हा व्हिडिओ इन जनरल तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, तुमच्या कॉन्फिडन्ससाठी आणि तुमच्या येणाऱ्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. नमस्कार.